सीडिंग झालेली आहे त्या लाभार्थ्यांना सुद्धा आज आपण लाभाच्या वितरणाची सुरुवात सन्मान निधीची करत आहोत आणि साधारणपणे 2 कोटी 34 लक्ष आणि आधार सीडिंग झालेल्या ज्या लाभार्थी असतील त्यांना लाभ वितरणाची सुरुवात आजपासून होत असताना येत्या 4 ते 5 दिवसामध्ये टप्प्याटप्प्याने आपण या लाभाचं वितरण करणार आहोत. आज साधारणपणे आधार सीडिंग झालेल्या नव्याने झालेल्यापैकी 12 लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण लाभ वितरणची सुरुवात केलेली आहे.
त्या अध्यक्षतेखाली महिला आयोगच्या संदर्भातील विविध विषय, त्या संदर्भातल्या वेगवेगळ्या सामाजिक घटनांच्या किंवा राजकीय पक्षांच्या ज्या प्रतिनिधी आहेत त्यांच्या सूचना असतील आणि साधारणपणे आपण आयोग म्हणून किंवा विभाग म्हणून महिला व बालविकास विभाग असेल किंवा महिला आयोग असेल, आणखीन ज्या त्या संदर्भातल्या जे काही वेगवेगळे विभाग आहेत यांच्यामध्ये आपण काय पद्धतीनं आणखीन काम करू शकतो. महिलांना राज्यामध्ये त्यांचे एका बाजूला जे मूलभूत अधिकार आहेत त्याचबरोबर महिलांच्या संबंधातल्या ज्या काही अत्याचाराच्या घटना होतात त्याच्यामध्ये अधिकाधिक त्यांना लवकर न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून आणखीन काय उपाययोजना करता येतील या संदर्भामध्ये ही बैठक आयोजित करण्यात आलेली होती. नीलमताईंनी सगळ्याच ज्या राज्यातील वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये किंवा सेवाभावी संस्थांमध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधी आहेत, महिलांच्या प्रश्नांमध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधी आहेत, त्याचबरोबर राजकीय पक्षाच्या असतील पण ज्या आयोग किंवा महिलांच्या विविध संघटना याच्यामध्ये काम करण्याचा ज्यांचा अनुभव आहे त्या सगळ्यांना आज एकत्रितपणाने बोलवलेलं होतं. खरं तर आज मंत्रिमंडळाची बैठक होती आणि साधारणपणे ही जी बैठक आहे ती त्यांनी महिला आयोगच्या अध्यक्षा आणि या ज्या इतर सगळ्या ज्या सहकारी आहेत, वेगवेगळ्या प्रतिनिधी आहेत यांच्यासोबत आयोजित करण्यात आलेली होती. मला या संदर्भातली माहिती ज्या वेळेला मिळाली त्यावेळेला त्यांनी मला सांगितलं की जरी औपचारिकरित्या तुम्हाला या संदर्भातली सूचना आम्ही थोडी उशिरा दिलेली असेल तरीसुद्धा मी त्यांना म्हटलं की याच्यामध्ये मी सुद्धा विभाग म्हणून सहभागी होऊ इच्छिते आणि मग या बैठकीमध्ये मी आज मंत्रिमंडळाची मीटिंग झाल्यानंतर आलेली होती आणि सगळ्या महिला ज्या आजच्या बैठकीला उपस्थित होत्या त्यांनी महिला आयोग असेल किंवा त्या व्यतिरिक्त ज्या शासनाकडून ज्या त्यांच्या अपेक्षा आहेत त्या त्या ठिकाणी त्यांनी मांडल्या आणि मला खात्री आहे की आजची ही बैठक जी अतिशय सकारात्मक पद्धतीने झालेली आहे, या अहवाल आमच्या ज्या सन्माननीय उपसभापती नीलमताई यांच्या कार्यालयातून त्याचा तयार होणार आहे. त्यात आलेल्या ज्या सूचना आहेत ज्या शासनाची निगडीत असतील, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचवण्यात येतील आणि ज्या ज्या विभागांकडून जे जे काही आणखीन त्याच्या संदर्भातलं सहकार्य अपेक्षित आहे ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली निश्चितपणाने होतील.
याची मला खात्री आहे. आणि मला आपल्या माध्यमातून आणि आपल्या सगळ्यांनाही मला सांगायचं आहे की अतिशय सकारात्मक पद्धतीने ही बैठक झालेली आहे. कुठेही याच्यामध्ये नकारात्मक सूर हा नव्हता. बऱ्याच जणांना कदाचित बाहेर असं अपेक्षित असेल की इतक्या साऱ्या महिला एकत्रितपणाने आलेल्या आहेत आणि मग त्याच्यामध्ये काय चर्चा होईल. आमचा विषय हा फक्त महिलांशी निगडीत होता आणि त्याचबरोबर महिला आयोग असेल, महिलांशी निगडीत असणारे विविध घटक ह्या अधिक सक्षमपणाने महाराष्ट्रातील महिलांना चांगल्या पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये त्यांना त्यांचे अधिकार कशा पद्धतीनं देऊ शकतील या संदर्भामधली ही सर्व बैठक झाली.
काही विरोधक महिलांना असं म्हटलं जातं की वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणात महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर याच जबाबदार आहे, कारण की मयूर ज्यावेळेस आलेला होता त्यावेळेस कोणतीही सुमोटो दखल जी आहे ती महिला आयोगाकडनं घेण्यात आलेली नाही. त्यांच्या Y+ security संदर्भात अनेक प्रश्न चिन्ह उपस्थित केले जातात. ते फक्त रील बनवण्याकरता त्या सुरक्षेचा वापर करतात. विरोधकांना चिल्लर म्हणणं पत्रकार परिषदेत, असे अनेक आरोप जे आहेत ते विरोधक महिलांकडनं करण्यात आलेले आहेत.
साधारणपणे विरोधक जे आहेत ते टीका करणार, पण आम्ही सरकार म्हणून किंवा महायुतीचं सरकार म्हणून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आमची प्रथम भूमिका ही आहे की त्या पीडित कुटुंबाला न्याय देणं. आज वैष्णवी असेल किंवा मयुरी असेल, हिला न्याय मिळणं हे अधिकाधिक गरजेचं आहे. 6 महिन्यापूर्वी मयुरीने एक तक्रार केली होती, त्यांच्या विरोधात आणखीन काही त्या समोरच्या हगवणे परिवाराने काही तक्रार केलेली होती, पण त्याच्यामध्ये आम्हाला काही आणखीन त्याच्या तपशिलामध्ये जाऊन काही त्या कुटुंबांना आणखीन म्हणजे वैष्णवीचं कुटुंब असेल किंवा मयुरीचं कुटुंब असेल यांना काही आम्हाला त्रास द्यायचा नाही आहे. उलट आम्हाला शासन म्हणून आणि आम्हाला सर्व लोकप्रतिनिधी म्हणून त्यांचा त्रास कमी करायचा आहे. आणि त्याच्यामुळे जे काही झालं, जे काही पुढं होणार आहे याच्यामध्ये आणि राजकीय म्हणून या गोष्टीकडे न बघता एक महिलेला आपण न्याय देणं हे गरजेचं आहे. विरोधक काय टीका करतात याच्याकडे आम्ही फारसं काही लक्ष देत नाहीये. आम्ही आज ज्या सगळ्या महिला लोकप्रतिनिधी, खरं जर विरोधातल्या महिलांना जर त्याच्या संदर्भातली जाण असती तर आज नीलमताईंनी जी बैठक आयोजित केली त्याच्यामध्ये त्या त्या ठिकाणी आल्या असत्या, त्या टीका करत राहिल्या नसत्या. कारण आम्ही आज जे आलो या आम्ही वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे आहोत, लोकप्रतिनिधी पण आहेत, सामाजिक सेवाभावी संस्थेमध्ये सुद्धा काम करणारे आहेत आणि आमची साधारणपणे हीच भूमिका आहे की त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळणं एक, आणि महिलांच्या बाबतीतल्या ज्या विविध काही घटना घडतात त्याच्यामध्ये अधिकाधिक शासन म्हणून त्या पीडित कुटुंबाला किंवा त्या महिलेला न्याय देणं या संदर्भामधली आमची जी भूमिका आहे. त्याच्यामुळे विरोधक साधारणपणे ते विरोधकच आहेत, त्याच्यामुळे ते टीका करणारच, पण त्या कुटुंबाला जे शासनाकडून अभिप्रेत आहे ती त्यांच्यापर्यंत देण्याची ही आमची भूमिका आहे.
रुपाली चाकणकरांनी
मविआतल्या महिला नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली, त्याची मागणी करण्यात आली. त्यात एक मागणी ही पण होती की लाडकी बहीणसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागाचे निधी वळवण्यात आलेले आहेत, त्यावर सुद्धा टीका होती.
मला आपल्या माध्यमातून सुद्धा आणि आपल्या सगळ्यांना सुद्धा अतिशय नम्रपणाने सांगायचंय की ladki bahin yojana ही विरोधकांना, काही लोकांना सुरुवातीपासूनच खटकत आलेली आहे, पण ज्या लाभार्थी महिला आहेत यांच्या आयुष्यामध्ये आम्ही त्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जो आनंद आणलेला आहे हा आम्हाला अधिक जास्त प्रिय आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली ही योजना यशस्वीरित्या आम्ही राबवत आहोत आणि राबवत आलेलो आहोत. सामाजिक न्याय विभाग असेल किंवा आदिवासी विभाग असेल यांचा जो निधी प्राप्त करून दिला जातो दरवर्षी त्यांच्या नियतवयनुसार, त्याच्यामध्ये अधिकची वाढ ही यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली. मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्या संदर्भातला निर्णय झाला आणि त्यांच्या मूलभूत जो काही त्यांना 10% निधी द्यावा लागतो त्याला कुठेही धक्का लागत नाही आहे. आणि याचा पुनरुच्चार आदिवासी विभागाचे मंत्री उईके साहेबांनी केला, बावनकुळे साहेबांनी सुद्धा केलेला आहे, स्वतः खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा याचा उल्लेख केलेला आहे. त्याच्यामुळे आदिवासी विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असतील, त्या अंतर्गत असणारे कुठलेही घटक असतील, यांच्यावर Ladki bahin योजनेमुळे कुठलाही नकारात्मक परिणाम किंवा अन्याय होणार नाही याची खबरदारी महायुतीच्या सरकारने घेतली.
आदितीताई, सकाळी 10:30 वाजल्यापासून आज महिला आयोगाची सगळ्या कामकाजावर बैठक पार पडली. पण महिला आयोगामध्ये जे 6 सदस्य असतात त्याची अद्यापही नियुक्ती नाही, त्याच्याही चर्चा झाल्या.
त्याची नाराजी सभापतींनी काही दिवसांपूर्वी बोलून दाखवलेली होती.
त्यासोबतच या आधी जे सदस्य होते त्यांनी म्हटलं की आम्ही सरकारच्या पैशावर काम संपूर्ण फिरून यायचो, त्याचा अहवाल द्यायचो, पण त्याच्यावर पुढे काम केलं जायचं नाही. आधी ते सदस्य टीका करतात आणि आता नवे सदस्यच नाही.
हे नव्या सदस्यांसंदर्भात पण जो योग्य तो निर्णय तो लवकरच घेण्यात येईल, पण त्याच्यामुळे आयोग किंवा त्यांच्या याच्यातलं कुठलं कामकाज थांबत नाहीये. मला आपल्याला आणि आपल्या माध्यमातून ही माहिती द्यायची आहे की पहिल्यांदा एक permanent IAS officer member secretary म्हणून महिला आयोगला आलेला आहे आणि हे पाऊल महायुतीच्या सरकारने उचललेलं आहे, याची सुद्धा कुठे ना कुठेतरी माहिती ही आपल्या सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. त्यामुळे महिला आयोगचं बजेट आहे हे आधीच्या तुलनेमध्ये यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये जे झालं त्याच्यामध्ये वाढवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे साधारणपणे एक टीम म्हणून काम करत असताना थोडंफार काहीतरी पुढे मागं होत असताना ते स्वाभाविक आहे, पण सगळे सदस्य असतील, अध्यक्ष असतील किंवा शासन म्हणून आम्ही असेल, आमचं उद्दिष्ट एक आहे की महिला आयोग हे अधिकाधिक महिलांपर्यंत सक्षमपणे पोहोचलं पाहिजे आणि ज्यासाठी ते निर्माण झालेलं आहे ते जे कारण आहे ते अधिकाधिक फुलफिल झालं पाहिजे आणि त्या पद्धतीनं पुढच्या कालावधीमध्ये कामकाज किंवा त्याच्यामध्ये ज्या काही सुधारणा आहेत या सुद्धा आजच्या बैठकीच्या अनुषंगाने सुचवण्यात येतील. मी पुन्हा एकदा आपल्याला सांगते, आजच्या या बैठकीमध्ये कुठलाही नकारात्मक सूर नव्हता, कोणावरही वैयक्तिक टीका नव्हती, तर महिला आयोग म्हणून किंवा विभाग म्हणून किंवा शासन म्हणून अधिकाधिक महिलांसाठी आपण काय करू शकतो चांगल्या पद्धतीनं, या संदर्भामध्येच आजच्या या बैठकीमध्ये चर्चा.
रुपाली चाकण.
व्हिडिओच्या माध्यमातून आदितीताई यांनी भरपूर जी माहिती आहे ती सांगितलेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या मनामध्ये जे काही प्रश्न होते त्यांच्या प्रश्नांची उत्तरे सुद्धा त्यांना मिळालेली आहेत. आणि राहिला त्यांचा प्रश्न 11व्या हप्त्याचा, त्याचे सुद्धा उल्लेख या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी केलेला आहे. येत्या काही दिवसातच तुमच्या खात्यावरती ती रक्कम सुद्धा अदा केली जाईल अशी माहिती आहे ती सांगण्यात येत आहे. कारण अजित पवार यांनी जी GR होता त्यांनी जे परिपत्रक जाहीर केलं त्यामध्ये सुद्धा असे सांगण्यात आले की सही करण्यात आलेली आहेत आणि तो निधी सुद्धा मंजूर झालेला आहे. त्याचा GR सुद्धा प्रस्तावित झाला होता. 28 मे रोजी शेवटचा GR झाला होता, त्यामध्ये जी रक्कम आहे ती वर्ग करण्यात आलेली आहे. महिला व बाल विकास मंत्रालय ज्याचे जे अध्यक्ष आहेत ते आदिती तटकरे हे आहेत आणि त्यांच्यामार्फत आता तुमचा 11वा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होणार आहे. त्याची माहिती सुद्धा आदिती यांनी व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे.